नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. घरी आलेलं आहे. आज लग्न सतरा तारखेला आहे, तर त्याची तयारी सुरू आहे. चला तर, वगैरे भरलेलं आहे, चिवडा बनवणं सुरू आहे किचन गार्डनमध्ये. बाया आल्या होत्या, ह्यांनी सा- अं, लग्नाची तयारी सुरू आहे. गहू नेसले त्यांनी अर्धे. ती साड्या घ्यायला का?
एकशे साठ. हे किती म्हटले?
हम्म. श्री. त्याची थोडी शॉपिंग सुरू आहे. पॅन्ट चूज केला, तर जवळपास आता शर्ट पाहूया,
हे बघ.
नंतर घरी जायचं आहे. दुकान खूप सारे व्हरायटी आहेत बरं का. कधी आले? क्या नाम से है तुम्हारा? डायमंड
अजून काय आणायचं?
स्टोअरमध्ये आलो. काय ग लोक श्री, आपण दुकानात कुठे काय खाताय तू?
हे बघा पप्पा.
काय? हा, मस्त आहे. चला मग मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.